7 लोकांनी माझ्या इंजिन खाली येऊन जीव दिलेला गाड्या ट्रेनमध्ये डोळ्यासमोर.
अरे बापरे, तुमच्या डोळ्यासमोर, पण तुम्ही थांबू नाही शकत ती गोष्ट.
मी
पैसे खात होतो, पैसे खात नसते, पण ते पोरांना अशी वेडी केली, याला तोडवला ते पोरांना.
आणि शेवटची गाडी म्हणजे माझी राजधानी, म्हणजे 3.5 म्हणजे वर्षे सतत राजधानी राजधानी.
राजधानी एक्सप्रेस, राजधानी चालवले. मी मंदिर दाखवतो जेणेकरून मंदिर तुम्हाला प्रॉपर दिसेल. हे बघा, हे तिसरा मंदिर आहे का? अच्छा, तर गावातला आमचा तिसरा मंदिर आहे. आणि तुम्ही काढतोय व्हिडिओ, इकडे बघा गोली वगैरे, म्हणजे बाहेरून कोण येत नाही, पूर्ण प्रॉपर सजावट वगैरे. आणि इथं पवनपुत्र हनुमान जी की जय. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आमच्या गावात हनुमान मंदिराचा पहिला प्रथम वर्धापन दिन. म्हणजे मागच्या वर्षीच आपण जो मंदिर रिनोव्हेट केलेला, तुम्ही माझ्या ब्लॉग आणि स्टोरेजमध्ये इंस्टाग्रामच्या रोज किंवा दर मंगळवारी बघत असाल. सो आज आहे प्रथम वर्धापन दिन आणि खूप जोरात सोहळा आम्ही साजरा करणार आहे. म्हणजे साजर एवढा भारी करणार आहे, तुम्हाला कार्यक्रम दाखवतो मी. इथे बघा काय काय असणार आहे. सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत, म्हणजे आता वाजलेलेच 11, होम हवन, श्रीचे पूजन. त्यानंतर दुपारी भजन मंडळी असते जे गावातले आपले असतात. त्याच्यानंतर 4 ते 5 महिलांचा भजन मंडळ आहे. नंतर संध्याकाळी 5 7:30 सामुदायिक हरिपाठ आणि 7 ते 9 मध्ये तुम्हाला कीर्तन बघायला भेटेल आणि तेव्हा महाप्रसाद सुद्धा असणार आहे. सो हा आपला मंदिर आहे. आणि चला मी आतमध्ये तुम्हाला दाखवतो. आणि इकडे बसलेले आहेत पूजेला भरपूर लोक. आल्या आल्या आमच्या सागर भटजीचा दर्शन झालेलं आहे. काय किती वाजता आले हो?
8:30, 8:30.
8:30 एक्झाम परफेक्ट टायमावर.
परफेक्ट टायमिंग.
अजून किती टाइम बाकी आहे? हा, किती वेळ आहे अजून?
अजून 1-1.5 तास.
अजून एक तर मसा इंटरव्हल दिले पिक्चर सारखा, यांना बसून ठेवायचा. जेवढे बी नवीन जोडपं असतील सर्वांना ब्रेक दिलेला आहे ना का. चला इथे पूर्ण विधी होणार आहे. सागर भटजी, आपली काय काय विधी होणार आहे आज?
वर्धापन दिन होता.
म्हणजे त्याच्यात काय काय असतं, म्हणजे विधीमध्ये?
गणपती पूजन, पुण्याहवाचन, मातृका पूजन, नवग्रह पूजन, ईशान्य रुद्र कलश देवता पूजन आणि शेवटला होम हवन.
ओके, तर असे सर्व पूजन असतं ते भटजी लोकांनाच माहित असतं. आपण भटजी लोकांना प्राधान्य देतो प्रत्येक गोष्टीमध्ये, जे पण देवाचे असतात आपल्या गोष्टी. आणि इथे आपला हनुमान मंदिर ज्याचा प्रथम वर्धापन दिन आहे आणि मी तुम्हाला आतमध्ये सुद्धा दाखवतो. आणि आमच्या गावाचे इथं प्रणाल गायकर, निखिल पाटील आणि ते दादा पण आहेत सर्व, म्हणजे गावातले मंडळी असतील इथं. काय बोलशील भाऊ,
काय बोलू सांग आता तूच.
काय चाललंय? वोट दिला का नाही ते पहिला दाखव मला. हा तो मेन मुद्दा. ठीक आहे, असू द्या, कोणालाही द्या पण वोट द्या, तो महत्वाची गोष्ट आहे.
दिला ना वोट तर द्यावाच आहे.
नाही नका सांगू नका, तुम्ही सांगितलं तरी मी इथून कट करेन.
आम्हाला माहित, आम्ही विकासाला वोट दिलाय.
तू विकासलाच देशील, विकास तुझा भाऊ आहे.
हे मंदिरावर आहे, मंदिरावर.
चला इथे आणि जरा मी आतमध्ये दाखवतो डेकोरेशन काय केलं मंदिराचा. पहिला तर तुम्हाला या अँगलने मी मंदिर दाखवतो, जेणेकरून मंदिर तुम्हाला प्रॉपर दिसेल. हे बघा हे, आणि सजावट वगैरे ना आपले गावातलीच मुलं वगैरे करतात, रांगोळी वगैरे, म्हणजे बाहेरून कोण येत नाही, पूर्ण प्रॉपर सजावट वगैरे गावातलीच पोरे करतात आपली सजावट.
गावातलीच.
हो. आणि इथे पूर्ण फुलं वगैरे जाऊन हे कालच केली असेल ना सगळं दादा?
हो, काल संध्याकाळी.
काल संध्याकाळी. चला, आणि इथं पवनपुत्र हनुमान जी की जय. नंतर बाजूला आहेत आपले बाप्पा, ज्यांचा कुठलाही कार्य असल्यावरती प्रथम आपण त्यांनाच वंदन करतो. आणि त्याच्यानंतर इथे विष्णुदेव आहेत आपले, आणि त्यांचा अवतार तर तुम्हाला माहितीच, खूप सारे अवतार घेतलेले आहेत त्यांनी. आणि डेकोरेशन बघा किती भारी केलं, म्हणजे फुलांचा बघितल्यावरती आणि ही जी फुलं असतात ना नॅचरली खूप भारी वाटतात. दादा काय मग आज कार्यक्रम जोरावर नाही का?
हा हा, बरोबर आहेत ना, कीर्तन आहे, भजन आहे.
भजन आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर चला आपण सर्व आता ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. आणि हे डेकोरेशन आमचं मंदिराची शोभा जाम भारी आहे. आणि मंदिरात तुम्ही ना, आम्ही तर येतच असतो, म्हणजे हप्त्यातून कधी जसा वेळ भेटतो मंदिरात तुम्ही या आमच्या गावात. आणि त्या मंदिरात एकदम वेगळी वाईब असते आणि वातावरण एवढं थंड असतो ना, जाम भारी असतं.
महाराज.
बाबा बड्डे बोलतो मग काय सोयी भंडारा नको बोलू, दुसरा सोय उद्या बिद्या.
हो, संध्याकाळी हो, अरे संध्याकाळी, उद्या नाही, उद्या टाय अंतर द्यायला मग.
वाढदिवसाचे करोडो शुभेच्छा. वैभव पाटीलचे
हा बघ ते कॅमेरा चालू आहे तुझा.
वडील आहेत ते. आणि बाबा काय बोलशील आजचा कार्यक्रम?
हो. आजचा कार्यक्रम म्हणजे संध्याकाळचा हरिपाठ आहे, 7 ते 9 कीर्तन आहे, त्याच्यानंतर आमचा सत्कार समारंभ होणार आहे दोन माणसांचा, वरिष्ठांचा, ज्येष्ठ नागरिक हे राजाराम बाबा आहेत, माझा सुद्धा सत्कार होणार आहे ना.
अच्छा, वरिष्ठांच दोन कोण, दोन कोण? अच्छा, तुमचा पाहिजेत ना का?
एक
आमच्या गावात जेवढे जेव्हा बी लग्न वगैरे आपल्या इकडे असतं ना, तर मंगलाष्टक बोलायला दादाच असतात, म्हणजे मोस्टली तर तेच असतात. आणि मी म्हणजे मंगला, मी बरेच वेळा असा प्रश्न विचारला की केव्हा तरी विचारीन दादा तुला मी, मंगलाष्टक बोलायची म्हणजे असा आवड कधीपासून झाली तुला?
आवड म्हणजे असे झाले, एक ठिकाणी असं भटजी एक वर्ष अगोदर लग्न सोडवलेला होता, परंतु त्या ठिकाणी भटजीला आमंत्रण नसल्यामुळे का भटजी त्या ठिकाणी गेलाच नाही.
हा
एवढा माणूस आपला खर्च करतो आणि त्या ठिकाणी भटजी नसेल तर ते लग्नाला काय अर्थ नाही.
हा, बरोबर बरोबर आहे.
म्हणून मग मी असं हे केला, संकल्प केला की मंगलाष्टक शिकायचाच.
शिकायचाच काय
हा, आणि मी मंगलाष्टका लाईनीच्या पाया पडलो का मंगलाष्टका सुरू करायचो आणि तामानीचा पूल बोलतात त्या ठिकाणपर्यंत माझा मंगलाष्टका चालायचो.
तिकडे का?
मला तिच्याशी हा प्लास्टिक करत करत तिथपर्यंत गेलो.
म्हणजे प्रॅक्टिस करत करत इथपर्यंत. असू दे असू, समजलं आम्हाला, समजला बाबांना कळलं, आम्हाला भावना समजल्या नाही का?
तर असे असे याच्यात मध्ये तो आता मंगलाष्टका सुरू केलेली आहे.
नाही नाही, चांगला चांगला.
आणि हे मी जर म्हणायला लागलो हे भटजी लोक फिकं पडतात.
अरे बाबा
हे भटजी काय करतात, भटजी सगळं चोट्टा काम करतात.
नाही नाही, असू दे, पण काही असला तरी भटजी आपल्याला प्राधान्य आहेत.
पण ते
म्हणजे देवाचे कार्य, भटजी तो भटजी, किती काही असला तरी ते भटजी लोक आपल्या प्राधान्य आहेत.
हा भटजी तो भटजी, हा
आणि इथं आमची पावती बुक आहे.
हा काय
जर गावातले गाव पण आपल्या हनुमान मंदिराचे फंक्शन असतात तर नक्की तुम्ही पण आले तर पावते इथं फाडा. आणि इथं आहेत दादा पण आहेत, निखिल आहे, आणि इथं निवृत्तीचे पप्पा आहेत, इथं सनीचे पप्पा आहेत, आणि इथं सर्व म्हणजे चेतनचे पप्पा आहेत, सर्व सर्व काका वगैरे आहेत इथं.
त्याला बड्डेला घड्याळ आणली मी दलवीनी.
नक्की गे.
हा,
<laughs> विश्वास दादा काय द्या द्या द्या.
बड्डे गिफ्ट घड्याळ.
हे तर ला बाबा विश्वास दादा मला जर माहिती आहे की एकदम म्हणजे हसरा चेहरा आहे, बरोबर.
मग
यांची काही अशी आठवण आहे तुझ्याबद्दल, कसं एखादा काही कॉमेडी गोष्ट केली असेल?
कॉमेडी म्हणजे असं आहे, एक ठिकाणी मी हल्दीला गेलो होतो, त्या ठिकाणी 100च्या आणि 50च्या नोटीस काय, आणि त्यांना असं वाटलं की हा पैसे खातो, तो पैसे खात नच आहे. पण ते पोरांना अशी वेडी केली, याला तुरवला ते पोराला.
<laughs> चला बाबा आहे तिथं. बाबा काय बोलशील, आजचा प्रोग्राम काय आहे आपला? हरिपाठ आहे का आपला?
आजचा हरिपाठ आहे, भजन आहे, कीर्तन आहे, म्हणजे संस्कृती कार्यक्रम ह्या कार्यक्रमाला ठेवणारच.
नाही ते तर असतंच आपलं.
हा, आणि 3 वाजल्यापासून तर 9 वाजेपर्यंत कार्यक्रम आहे.
आणि गावातले कार्यक्रम म्हणजे का ते वारकरी मंडळ असतं तिथं.
हा,
आणि दादा आपला मंदिर किती वर्ष जुनं आहे हा? तरी म्हणजे तुमच्या अंदाजाने असेल तर खूप तरी एक
आमचा जन्म नसेल.
त्याच्या बाबा किती वर्ष आहे? 150 जास्त वर्ष ना. आणि आपण सर्व असताना मंदिर बनला म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे नाही का. आता येणारे 2 वेळा झाला ना.
आणि हा 2 वेळा झाला.
हा म्हणजे त्याच्या अगोदर जो छोटा मंदिर होता आपला, म्हणजे तो
छोटा मंदिर कौलारू मंदिर होता.
तिसरा तिसरा यो यो तिसरा.
कौलेचा होता. तिसरा मंदिर आहे का?
हा,
अच्छा, तर गावातला आमचा तिसरा मंदिर आहे. आणि मंदिर बोलला का जाम भारी. पण काय बोलशील, पूजेला बसले, कसा अनुभव तुझा?
मस्त.
आणि इथे जरा वहिनी जवळ आहे, जरा 2 मिनिटं वहिनी जवळ आहे. वहिनी बरे आहेत ना? मला आता पहिलं लग्नानंतर मी पहिल्यांदा वहिनीला भेटतो. बस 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 2 मिनिटं बस जरा. लग्नानंतर पहिल्यांदा भेटतो मी वहिनीला. हा हा लग्नाच्या पहिल्यापासून फिरतो ते तर मला माहिती आहे, पण लग्न झाल्यावर लोकांना असं वाटतं का फिरेल का नाही फिरेल, पण मला माहिती होतं फिरेल. आता तुम्हालाच घेऊन फिरतो. कसा वाटतं एवढा बाहेर बाहेर जाता तुम्ही? त्याला तर सवय फिरायची. मस्तच्या पलीकडे पण काहीतरी बोलायचं असते नाही का, <laughs> की अनुभव कसा असतो, कधी कधी थ्रिलर असतो, तो ॲडव्हेंचर असतात नाही का, गोष्टी असतात.
ऍडव्हेंचरस ऍडव्हेंचरस ऍडव्हेंचरस.
मला ना याची एक गोष्ट सांगतो, मी तुम्हाला सांगतो. आम्ही ना शिर्डीला चाललेलो, त्याला आता लक्षात आहे का नाही मी ती एक गोष्ट एकदा अजून एकदा ब्लॉगमध्ये बोललेलो, ते पण कुठल्या तरी ब्लॉगमध्ये होतो, रँडम होतो. तिथं ना मला एक गाडी दिसली, तेव्हा मला याचा लक्षात आलेलं. आम्ही चाललेलो शिर्डीला, पालखीला चालत चाललेलो, आणि याचा पहिला वर्ष होता आणि माझा तिसरा का चौथा वर्ष होता. आपण कसारा घाटातून चालत चाललेलो, बरोबर. आणि तिथं आपल्याला दिसल्या गाड्या खूप, आणि तेव्हा दबंग मूवी रिलीज झालेली, सलमान खान दबंग 2, तेव्हा हा मला काय बोललेला, एक दिवस मी नक्की मी पण बाईक घेईन, स्पोर्ट्स बाईक, असं मला बोललेलं. मला लक्षात आहे, आम्ही चालत चाललेलो, हा होता जितू वगैरे होतो, आपण 5-6 जणांची मागे राहिलेलो, कारण की याला चालायला तेव्हा जमत नव्हता एवढा. आणि त्याच्या 1-2 वर्षानंतर तुम्ही बाईक घेतली, मला एवढा माहिती आहे. म्हणजे बोललेले वस्तू यांनी पूर्ण केली. मग मला लक्षात आहे तू बोललेला, आता तुला आहे का लक्षात मला नाही माहिती, पण आपला बोलण्याला हा ते गाय बाईक दिसायची तेव्हा तू बोललेला.
अरे आपल्याला कसारा घाटात ते नेहमी बाईक
आणि तेव्हा अजून एक बोललेला का पाय दुखतं ते पिक्चर बघायला जा बोलते सर पिक्चर. तर चला असे गाव इथं चेतनची मम्मी आहे. काकू बरे आहेत ना? दिवाळीची तयारी आता चालू आहे का नाही? नाही ना, पण दिवाळी तर का उन्हाळ्यान दिवाळीनच ना. ठीक आहे चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून. आणि इथं आमच्या गावातले ताई आहे वगैरे, कसं वाटतं ताई आज आपल्या मंदिराचा वर्धापन देऊन आहे? छान वाटते. बरे आहेत ना तुम्ही? आवाज जरा कमी वाटते तुमचा. <laughs> मग ठीक आहे ठीक आहे चालेल. आणि इथं पूर्ण मंडळ आहे. तर चला जरासा थोडासा ऊन लागतोय अजून, गप्पा शप्पा करू आणि ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू. आजचा दिवस पूर्ण गावातले मंदिरात जे पण काय प्रोग्राम असेल ते तुम्हाला बघायला भेटेल. चला गावातली इथं पोरं आलेत मंडळी, वैभव, चिन्मय, मनापासून आलेत ना? चला इथं बघा मनापासून आलेत की फक्त आज दिवस आहे म्हणून आलेत काय माहिती नाही. बाबा बरे आहेत ना? चिंटू काय बोलशील, आजचा दिवस कसा आहे?
फक्त व्हिडिओ करता का दिसलं तर नाही टाकताना व्हिडिओ.
कोण कोणाला? वैभव माझी स्टोरी नसतं का रे? हा मी कसा दिसेन कॅमेरेत आता मला सांगा. ब्लॉग मीच काढते तर मीच कसा दिसेन? मला लोकांना दाखवा, मला लोक बघतात ना रे थोडीफार. चला इथं फोटोशूट चालू आहे आणि अक्षय गपचूप असते, त्याला माहिती आहे कॅमेरा त्याच्या अंगावर जाईल. अक्षय बघ ना इकडं.
अरे काय होमाची माहिती घे नुसता.
संगला भटजीनी.
ओम शुक्र शुक्रावसनचारप्रासनी ज्योति स्वाहा. ओम शुक्र शुक्रावसनचारप्रासनी ज्योति स्वाहा.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा. खायला म्हणजे तुम्ही समोसा खाणार तर दाखवायला नको का? मग तुम्हाला उपास म्हणतो, तुम्हाला नाश्त्यासाठी आणलेले एक एक समोसे. याई चटणी बघ, याने तर समोसा नाही काय बोलतात ते, कचोरी, दही कचोरी करून ठेवले. बाबा बाबा नाही जे खा खाजे खाजे चार ना असू दे, कालाचा काला करा पाचवा बी खाजे. भाऊ कामाचा माणूस आहे रे. भाऊ किती खालं?
10.
खरा दाब धाम, खरा दाब किती खालं?
2 काल.
दोन दोन खालं ना बरं. मग कट करा पाहिजे, ज्युनियर आहे तर ज्युनियर खराच सांगणार होणार निखिल. मग आणि आपली पोरं असतात जेव्हा मंदिरात जेवढं पण काय डेकोरेशन असतं सर्व पोरं मिळून करतात. अजून काही पोरं आलेली नाहीत, त्यांची नावं नाही तर घेतली तर परत निखिलला बोलतील चाला आमचाच घेतला आमचा नाही घेतला, नाही का रे? अशी बरीच पोरं आहेत जे आपली काम करत असतात.
अरे राज खाताना देतो ना त्यांच्या.
त्यांना के बोलशील आता, बोल जाऊ दे, खाऊ दे, खाशील तर होतील. आता आपला कार्यक्रम किती वाजता? 4 5 4 वाजता ना.
चार चार.
चला हे समोसा झालाय आता. तशी आरती वगैरे जे पण आपलं भजन पाठवतं सर्व संपून गेलाय. आता राहील आपले वारकरी मंडळांचा. कर आता घरी का पार्सल?
हा,
बाबा नातवांचा विचार केला.
आपल्या घरी पार्सल
पार्सल पार्सल असू द्या असू द्या.
आणि हे समोसे मला असं वाटतंय प्रकाश पाटील यांच्या वाढदिवस नाही.
नाही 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 नाही, ये मन सार्वजनिक सार्वजनिक.
कोणाकडूनच समोसे? सार्वजनिक आहे की? आम्हाला असं वाटलं प्रकाश पाटील यांनी दिलेत समोसे.
संध्याकाळी पार्टी देणार आहे प्रकाश पाटील.
<laughs>
65 किलोचा केक आहे.
65 किलोचा केक आहे की? आमरस हापूस आंबा कोण आले आणायला? तर चलो आता जेवणाचा कार्यक्रम म्हणजे जी संध्याकाळी असणार आहे 9च्या नंतर, तो त्याची तयारी करायला घेणार आहे. जरा तोपर्यंत मी पण आराम करतो, ऊन खूप लागतंय आणि जरा आपण जेवून घेऊया.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
त्या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे की हे सेवा महर्षी आहेत. राजाराम दळवी हे सेवा महर्षी,
आता चालू आहे कीर्तन आणि या साईडला थोडासा सत्कार करणार आहेत आपले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यात राजाराम दळवी असतील आणि प्रकाश पाटील I think, मला पण नावं नाही माहिती आहे, पण त्यांचा सत्कार करण्यात येणार. आणि त्या साईडला बघा इथे राजाराम दळवी आहेत, या साईडला रुपेश दळवींचे पप्पा, आणि इथं आपले जे वरिष्ठ म्हणजे जे त्यांचा सत्कार करतील, तर आपण थोडीशी त्यांच्याशी बाईट पण घेऊया. आणि हे बघा इथं लहान लहान पोरं या साईडला पूर्ण. हॅलो. आणि इकडं जेवणाचा कार्यक्रम आहे तिकडं या साईडला केलेला आहे आपल्या बाबांचा, म्हणजे रुपेश दळवी यांचे वडील. आणि या साईडला वरिष्ठ नागरिकांचा जो पूर्ण ग्रुप आहे आणि गोवर्धन भगत सुद्धा तुम्हाला दिसते. दिव्याचे ज्योती दिवास हा स्कूल आहे आपला. या साईडला जेवाची सिस्टम आहे. आणि हे बघा इथं पूर्ण पाया पडतील नाही जेवायला जातील. जेवाची एवढी काय का तुम्हाला पाया पडून जेवायलाच जाणार आहात, बरोबर आहे. हा मी नाही जेवणार, मी लास्टला जेवणार. ए स्कूटी का घेतली, अशीच घेतली गे? मला वाटलं बड्डे बिड्डे मला मधीनच बड्डे कुठे आला तुझा? हा मग ते स्टेटस वगैरे दिसलं ना बरं अचानक. असू दे असू दे चला. आणि या साईडला सर्व ताई लोक आहेत. ए वैभव बराच ना? इथं आमची महिला मंडळ आहे. ओ वहिनी, ए जेवायला थांबले के?
फोटो काढायला आता आलाय आमचं.
ए वहिनी बोल की जेवायला थांबले के? अजून गँग नाही आली आपली कोण? अजून नाही आले गँग कुठं?
आहे का गँग?
हे इथं सर्व महिला मंडळ आहेत. चला यांना झाले घाई, यांना असं वाटतं की मी फोटो काढतोय, पण फोटो नाही काढत, मी काढतोय व्हिडिओ. इकडे बघा. चला वहिनी जरा कमी आई, चला घ्या घ्या, जेवून घ्या जेवून घ्या जेवून घ्या, जेवा जेवा जेवा. अजिदा चला इथे या साईडला घ्या, लगे लाईनीन जेवायला, लगेच जेवायला.
तर या साईडला सोम, मम्मी पप्पा नाही आले. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दादा, happy birthday to you, happy birthday to you. या साईडला जेवणाचा कार्यक्रम चालू आहे आणि या साईडला आमचा केक कटिंगचा वाढदिवस सोहळा चालू आहे. आणि इथे आहे वैभव आणि इथे वैभवचे पप्पा. अरे अरे, happy birthday to you, happy birthday to. चला बघूया काय जेवायला इथं.
अंगावर उरणार लास्टला अंगावर उरल ते बाग तुझा.
पापड, पापड आहे. निखिल तुम्ही बनवले का खीर? याची मँगो खीर काही झालीच नाही. दुपार 500 निघले वाशीला जायला. इथे भाजी आहे, डाळीची भाजी, कोबी. कुठली बिंदास भाजी कुठली आहे?
वाटाणा, फ्लावर, बटाटा रिमिक्स.
हा, दाल, त्यानंतर भात, भाकरी आणि इथं पूर्ण आहेत ना, आहेत ना भाकरी. हा, शेवटच्या म्हणजे तुम्हाला भेटल्या त्या. आज झालेल्या बाबांचा सत्कार. बाबा, तुझा सत्कार झाला आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने, म्हणजे आपल्या गावाचे मंडळात ते वतीने, तर कसं वाटते तुला?
वाटतं म्हणजे बहुत पुण्य, म्हणजे माझ्या मागचं पुण्य आहे आणि माझ्या गुरूंची पुण्य, ते पुण्य आहे. हे पुण्य मला फळाला आलं म्हणतात ना, बहुत दिवसाचा फेरा म्हणजे येतो आणि त्याला आनंद आनंद होतो. तो आनंद म्हणजे मला इतका आनंद आहे की न भूतो न भविष्यती. कशासाठी? कारण ही गुरूंची हे कृपा, आईवडिलांची कृपा, आमच्या
ही झाल्यावर
बरोबर.
संतांची कृपा. ही संताचा म्हणजे संत येती घरात तुझी दिवाल दसरा, त्या संत कृपेने जो का आनंद होतो तो आज मला माझ्या हरिपाठामुळे. म्हणजे हरिपाठ का म्हणजे आम्ही खरोखर 5 लोकांपासून 6 लोक, 7, आता 7च्या पुढे होत नाही. आणि आज तो म्हणजे विशेष माझा तर असा वाटतो की हरिपाठावाल्याने माझा जो सत्कार केलेला आहे ज्येष्ठ नागरिक म्हणून,
बरोबर
हरिपाठ होईल.
याच्यामुळे उत्तरोत्तर जास्तीत जास्त जे लोक येत नाही
बरोबर. आणि बाबा, आपण रिटायरमेंटच्या नंतर पण मी बघितलं की तुम्ही वारकरीला जाता, पंढरपूरचे जेव्हा वाऱ्या असतात आणि तुमचे व्हिडिओज वगैरे पण खूप मोठे नाचताना रोडवर वगैरे जे पण काय असे, ते वारीचा अनुभव काय तुमचा?
वारीमध्ये म्हणजे काय ती माऊली चालू होते. माऊली सहज माणसाला फक्त माऊलीच्या मध्ये सहवास झाला पाहिजे. माऊली म्हणजे कोण आहे? जगाची माऊली आहे ती ज्ञानेश्वर माऊली. आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या सहवासमध्ये गेला त्याला भाग गेला, शेने गेला, अवघा झाला आनंद.
बरोबर. आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा बाबा.
तो असामध्ये
आणि बाबा, एक अजून एक प्रश्न विचारणार आहे. पहिला तर मी जेवढी लोक इकडे बघतात मी बाबांची त्यांची ओळख करून देतो. बाबा हे रेल्वेमध्ये इंजन ड्रायव्हर होते, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि बाबांनी मला एकच प्रश्न विचारला, बाबा आपण कुठले कुठले ट्रेन चालवत, म्हणजे काय ट्रेनचं नाव सांगा, जसे फास्टेस्ट ट्रेन असतात ना.
मी 1974 पासून कामाला आहे. 74, 70 ते 78 मी मालगाडी आहे 78 ते 88 मालगाडी थलवायशेत, कल्याण, कर्जत.
ओके.
त्याच्यानंतर 88 तर मी 2012पर्यंत पॅसेंजर रत्नागिरीपर्यंत, इकडे पुन्हा इगतपुरी आणि शेवटची गाडी म्हणजे माझी राजधानी.
राजधानी एक्सप्रेस.
3.5 म्हणजे वर्षे सतत राजधानी ड्रायव्हर चालवले.
राजधानी चालवले का? म्हणजे बाबा आमच्या गावातले एकमेव ड्रायव्हर राजधानी ट्रेन चालवायची, जी मुंबईची सर्वात, आपल्या मुंबईतल्या भारत देशाची सुपरफास्ट ट्रेन.
आणि त्याच्यात ड्रायव्हर चालू नाही नाही त्याच्यात मी राजधानी चालवून सुद्धा राजधानीमध्ये माझं परिवार सुद्धा नेला, इंजिनमध्ये बसून माझ्या धर्मपत्नीला बसून नेला.
हा, अरे वाव,
असा भूतो ना भविष्यती कोणी नेला नसेल आणि कोणी नेऊ शकत नाही.
कोणीच नाही नेऊ शकत.
आणि अशा
आणि एखादा अनुभव तुमच्या या ट्रेनच्या ज्या जर्नीमध्ये, तुम्ही कामाला तर असतात पण तुमची एक ट्रेनची जर्नी बोलणार, त्याच्यामधला एखादा अनुभव असा कुठला भयानक किंवा असा का तो गोष्ट घडली, एखादी गोष्ट कुठली?
भरपूर घडले. म्हणजे माझ्या हातून अशी म्हणजे 7 लोकांनी माझ्या इंजिन खाली येऊन जीव दिलेला गाड्या ट्रेनमध्ये.
अरे बापरे, तुमच्या डोळ्यासमोर, पण तुम्ही थांबू नाही शकत ती गोष्ट.
पण डोळ्यासमोर मी त्या गाडीला 110चा स्पीड, त्याच्यामध्ये थांबू शकत नाही. पुढे जाऊन थांबून मग मागचा रिपोर्ट देतात. काय रिपोर्ट देतात की हे माणूस अमुक ठिकाणी अमुक ठिकाणी किलोमीटरमध्ये उडालेला आहे.
असं आहे. ओके,
जीव दिला म्हणून सांगायचं नसतो, उडालेला म्हणून रनआउट अशा पद्धतीने 7 लोक गेलेले आहेत.
उडालेलं आहे रन. अच्छा अच्छा,
त्याच्या अगोदर मी 4-5 लोकांना मी नाही वाचवलं, माझ्या भगवंताने त्यांना सहज वाचवलं.
तर वाच सहज.
कशा वाचवला? जवळ येतात ना, बाजूला होतात, कानामध्ये काय एअरफोन मी सतत
हॉर्न ते बरोबर बरोबर. आणि खूप भारी वाटला बाबा. आणि इथे बाबांची ट्रॉफी. चला पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा बाबा, असंच तुम्ही सेवा करत राहा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, thank you thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चला thank you. चला आता घेतलंय जेवायला आणि भाजी आहे दोन प्रकारची, लोणचं, पापड, डाल भात आणि याच्यात होता लाडू पण होता आणि खीर पण आहे. खीर तर मी घेतली नाही कारण की गोड असते आणि लाडूचा निकाल कधीच लागला, कारण की लाडू असल्यावरती आपल्याला माहिती आहे जेव्हा पण कुठे आपल्या गावातले प्रोग्राम किंवा कुठलाही पब्लिक कार्यक्रम असो त्याच्यामध्ये लाडू वगैरे असं ही गोष्ट लवकर संपून जाते. खीर आहे, खीर होती 150 लिटर खीर बनवलेली होती. ॲक्च्युली 110 लिटर बनवलेलं होतं, पण त्यात 40 लिटर अजून होतं की पब्लिक बनवून ती पण संपूर्णच जाईल, मोस्टली आलेली आहे संपाला. आणि हे बघा बरीचशी पब्लिक जेवून घेतलेली आहे. आपण आता जेवतोय शेवटला. इकडं सर्व आपला मंदिर बरीचसं जिथे लग्न वगैरे होतं. चलो पहिला घेऊया जेवण आणि नंतर बघूया.
चला, पूर्ण संपलेला आहे प्रोग्राम आणि प्रोग्राम खूप भारी झाला. आणि इथं आपले मंडळी बसत आहेत, निखिल आहे, वैभव आणि आमचे संदेश म्हात्रे यांचं दुकान आहे. भाई तुझं नाव काय? मंथन. तुला माहिती आहे का सागर मंथन पण झालेलं आहे, माहिती आहे का देवांचा? त्याला त्या नावाने सर्व मंथन म्हणतात. आणि मंथन नावाला खूप भाव आहे का, लक्षात ठेव, खूप महत्वाचं नाव आहे मंथन, तर नावावरती जरा लक्ष ठेव. चला, आणि बाकीचा कार्यक्रम खूप भारी झाला. आणि महिला मंडळ असतील तर आम्हाला रील्स बंद कर, मला कॉपीराईट लागेल. महिला मंडळाने जे कार्यक्रम केला, त्याच्यानंतर आपले वारकरी मंडळ होते आणि त्याच्यानंतर वाढदिवस होता आणि आपण ज्येष्ठ नागरिक होते त्यांचा सत्कार पण केला. त्याच्यानंतर जे ज्येष्ठ नागरिकांचं नियोजन असतात, गोवर्धन भगत असतील, ते जे त्यांची पूर्ण टीम आहे. आणि जर त्यांनी सांगितलं की 150 लोकांचा प्रॉपर त्यांचा आज ग्रुप आहे. आणि ते असं पण बोलले की जेव्हा वय झाल्यानंतर सर्व काही गोष्टी करता येतात, त्या देवा ठिकाणी जाता येईल, ते बरी गोष्ट केलेली आहे ती. आणि चला, काय होतं भाई, कसा वाटला आज प्रोग्राम? एक नंबर झाला ना? आता उद्या आता काही नवीन असं. आणि ॲक्च्युली तुम्हाला सांगू, आता असं झालं आहे की काही आपली जी मुलं असतात ना गावातली, ती सहभाग घेतात गावातल्या कार्यक्रमात. आणि देवांचे जे कार्यक्रम असतात, हल्दी लग्न कार्य तर जातातच, पण देवाच्या कार्यक्रमामध्ये येणं आणि एवढं सर्व काही गोष्टी करणं ती खूप मोठी गोष्ट आहे सर्व. आणि इथं काय अक्षय आवाज येते, अरे हो ना अक्षय, नुसता गुलाबजामुन गुलाबजामुन. ही आपली पोरं लास्टपर्यंत थांबतात म्हणून काय काय लास्टला गोष्टी राहिलेल्या वरलेल्या भेटते, वरलेल्या भेटते सर्व काय.
लपून ठेवतात, लपून ठेवतात, भेटत नाही.
चला आणि बब्बाय, चलो बब्बा, इथंच व्हिडिओ एंड करा. चलो बजरंग बली की जय. चला बब्बाय बब्बाय. आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनल, असेच आपल्या काही गोष्टी येत असतात सर्व काही गोष्टी. आणि तुम्हाला परत एकदा मी आपल्या दर्शन करून देतो. हे बघा इथे आहे. चला बजरंग बली की जय, गणपती बाप्पा मोरया. सर्वांच्या पाठीशी असंच राहा, सर्वांचं कार्य, सर्वांच्या गोष्टी, सर्वांच्या फॅमिलीला असं सपोर्ट असू द्या, हेच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.